जय शिवराय. अवकाळी पावसाचा फटका महाराष्ट्राला बसलेला आहे. महाराष्ट्रभर पावसाने गेला आहे. पाच महिने झालं पाऊस थांबायचं नाव घेत नाही. देवावर भरोसा ठेवून शेतकरी जगतात, पण देवाने जर अशी अवकृपा केली तर आम्ही कुणाच्या भरोशावर जगावं, हा प्रत्येकाच्या मनामध्ये असणारा प्रश्न आहे. आज मी आलेलो आहे काजळी रोहिणा, सेलू तालुक्यातलं एक चांगलं गाव, आदर्श गाव म्हणून ज्याच्याकडे तालुका बघतो, अशा सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा गावामध्ये आलो आहे. गेली बारा दिवस झालं गावाचा संपर्क तुटलेला आहे. एक वडा आहे, त्या वड्यातून गावात येता येत नाही आणि रात्री तर अगदी कर झाला. धरणातलं पाणी जास्त त्या ठिकाणी सोडण्यात आलं, पाणी नदीच्या पात्रामध्ये बसलं नाही आणि मग त्या पाण्यानं पात्र ओलांडून लोकांच्या शेतातून रस्ता काढत आज आमच्या गावाला रात्री पूर्ण वेढा पडला होता. आणि अक्षरशः सेलू तालुक्यातलं महत्त्वाचं गाव असणारं काजळी रोहिणा गाव, अक्षरशः रात्री त्या गावाचा आणि तालुक्याचा संपर्क तुटला होता. गावातला एकही व्यक्ती झोपलेला नव्हता. यांच्या चेहऱ्याकडे जर आपण बघितलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर संशयाचा आणि शंकेचा भाव आहे. जर एवढं पाणी गावामध्ये शिरेपर्यंत जर आमच्या कोणी विचार करत नसेल, उद्या जर गावात पाणी शिरलं तर आम्हाला वाचवायला कोणी येईल का नाही, ही शंका प्रत्येकाच्या मनात आहे. ही लहान लहान लेकरं बघतोय आपण, गेली आठ दिवस झालं ही शाळेत गेली नाही. आठ दिवसापासून यांची शाळा बंद आहे, शेतातली कामं बंद आहेत. कुणाला जर दुखायला लागलं, कोणी जर एमर्जन्सी पेशंट असेल तर आम्ही त्याला दवाखान्यात नेऊ शकत नाही. एका अंत्यविधीचा असा प्रश्न आहे. आमच्या गावातल्या एक आजी वारल्या तर अक्षरशः लोकांना ट्रॅक्टरच्या टालीमध्ये बसून इकडे काही महत्त्वाच्या लोकांना अंत्यविधीला आणावं लागलं. ही अवस्था आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही महाराष्ट्रामध्येच राहतोय का, का आम्ही अजून कोणत्या देशात राहतोय? अरे महाराज, देश आर्थिक सत्ता बन जगाच्या लेवलला आर्थिक सत्ता बनवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राज्यकर्त्यांना सांगायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये सेलू तालुक्यात, तालुक्यापासून अगदी सात आठ किलोमीटरवर असणारं गाव, जर या गावाचा संपर्क तालुक्याशी तुटत असेल तर लोकांनी कुणाच्या भरोशावर जगावं? या ठिकाणी गावातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. खरं तर हा पा रात्री जे पाणी शेतातून रस्ता करून गेलंय, नुकसान झालंय, आता सध्या रोडून पाणी जातंय. काय अपेक्षा आहे सरकारकडून, काय मागणी आपली गावासाठी महत्वाची?
बोल भाऊसाहेब.
बोला बोला.
हा, अपेक्षा म्हणजे काय, सगळं वाट बंद झाली, आठ दिवस झाले, कुठं जायला रस्ता नाही, काय नाही, सगळ्या शेतात पाणी गेलं, पूर्ण फजिती झाली आता आठ दिवस झाले बेकार.
अगदी शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. या इकडं मला सांगा, तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहेत, तुम्ही अनेक वर्ष गावचा कारभार केलाय, परंतु इतकी वर्ष झालं, आता अनेक वर्ष अनेक सत्ता आल्या, सत्ता बदल झाल्या, परंतु गावाचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो घेटुळीवरचा पूल. तो पूल तुमच्याही काळात झाला नाही, आताच्याही काळात झाला नाही आणि अजून पुढे होतो का नाही? तुम्ही मागणी केली होती का आणि आता काय मत आहे?
मागणी मी बऱ्याच वेळेस मी निवेदन कलेक्टरला बी दिले होते, बांधकाम विभागालाही निवेदन दिले होते मी, जे आम्ही जवळजवळ सरपंच असताना, पण त्याकडे कोणीही दखल घेतली नाही.
म्हणजे माणसं राहतात का जनावर राहतात हाच आपल्याला प्रश्न पडलेला आहे.
बरोबर.
खरं तर गावकरी म्हणून आपण सुद्धा किती सजग असलं पाहिजे. खरं तर तो वड्याचा एकला प्रश्न नाही, तर सगळ्या गावाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. इथं लहान लहान लेकरं ही बघा यांच्या पाठीवर दप्तर आहेत. आम्हाला तर प्रशासनाला सांगायचं, साहेब आम्ही काही शाळा नदीला भरवाव काय, अशी अवस्था आहे. हे बघा, हे शाळेतला विद्यार्थी आहे. काय नाव बेटा तुझं?
हरिओम वसंत काष्टे.
नाव जरा दमन सांग, आम्हाला कळेल.
हरिओम वसंत काष्टे.
अगदी. आणि कितवीला आहे तू?
सहावी.
शाळेत किती दिवस झाले गेला नाही?
आठ दिवस.
का?
पा वाड्याला पाणी आल्यामुळे जाता येत नाही.
मग काय भावना आहे?
अ, प- पाणी यावं नाही आणि पूल पाहिजे आम्हाला. ट्युशन नाही. प प्रथम सत्र आम्हाला मार्क चांगले घ्यायचे असल्यावर, भविष्यात चांगलं अ, प्रगती करायची असल्यावर आम्हाला इथं पूल नाही, शाळेत जाता येत नाही आणि ट्युशनसुद्धाही नाही.
म्हणजे बघा, यांच्या शैक्षणिक वार्षिक जे नुकसान आहे शैक्षणिक, हे कुठेही भरून काढता येणार नाही. शासन म्हणते आम्ही एकशे अठ्ठावीस कोटीची मदत केली आहे. तुटपुंज्या मदती करून श्रेयवादाचा मुद्दा बाजूला ठेवा. आज सरसगट ओला अजूनही तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथं सगळे शेतकरी आहेत. वालूर आणि कुपटा ही दोन्ही वगळण्यात आलेली आहेत. लाजा कशा वाटत नाही बरं या लोकांना की असं म्हणायला की या महसुलामध्ये पाऊस पडला नाही का? तर पाऊस पडलाय, नुकसान झालंय. आपण आता प्रत्येक शेतामध्ये जाणार आहेत, प्रत्येक शेताच्या बांधावर जाणार आहे. अक्षरशः तुम्ही जर बघितलं तर सोयाबीनीमध्ये मांडे इतकं पाणी आहे. मोघम आपण बोलत नाही, आपल्याला तिथे प्रत्यक्ष व्हिडिओ काढायचा आहे. आता गावचे उपसरपंच आहेत, या इकडं तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की एवढ्या दिवस जर गावाला त्रास होत असेल तर तुम्ही एखादं निवेदन दिलंय का?
निवेदन दिलेलं आहे काल परवाच.
काल परवा देऊन कसं चालेल?
पहिल्या बारीच बी दुधना दुधना लोड दुधना तळ्याचं पाणी सुटलं होतं त्यावेळेस गेल्या हप्त्यात अर्ज दिलेला आहे. कोणी सरकार ध्यान द्यायला तयार नाही, तहसीलदार, कलेक्टर.
म्हणजे अगदी यांचं मत आहे की आम्ही वेळोवेळी सरकारला मागणी करू सुद्धा आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. तर माझी
पुनर्वस पुनर्वसनासाठी सुद्धा अर्ज केलेला आहे काजळी रोहिण्याचा.
अगदी गाव पुनर्वसित व्हायला पाहिजे. गावाला जर एवढा धोका असेल तर ते नक्की व्हायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट माझं असं म्हणणं आहे, जर निवेदन देऊन जर गेंड्याच्या कातडीचं सरकार ऐकत नसेल तर गावकऱ्यांनी एकदा वढ्यामध्ये बसून आंदोलन करायला काय हरकत आहे? येणार का सगळे? कारण आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. मग असं जर असं भिवून भिवून मरण्यापेक्षा एकदाच होऊन जाऊ द्या ना, काय व्हायचं ते.
लोड दुधनाच्या पाण्यामुळं जनावराचा चारा राहिला नाही, वळाया गेल्या, ठिबक सिंचन गेलं, पाईपलाईन पाईप पाईप गेले ठिबकचे.
आणि सरकार म्हणते जनावर जर कोणाचं गेलं तर जनावर दाखवा. अरे इथं आमचं काहीच शिल्लक राहिलं नाही. अजून मला एवढं म्हणायचं आहे, खरं तर धरणामध्ये पाणी भरपूर होतं. सगळ्यात महत्त्वाचा आमचा गावकऱ्यांचा खरं तर हा गंभीर आरोप आहे. कदम सर समोर या. कदम सर, गावकरी, हे माझं गाव आहे. खरं तर मी स्वाभिमानाने माझ्या गावाचं नाव घेत असतो, परंतु आज ही शाळेतली लहान लहान लेकरं जेव्हा रस्त्यावर आली आणि रोडवर शाळा भरण्याची वेळ आली तेव्हा कुठेतरी मनाला खंत वाटते की आपल्या गावाला आपण न्याय देऊ शकत नसू तर आपला उपयोग काय आहे. आज धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर माहीत असतं की सत्तर टक्के धरण भरलेलं आहे, अगोदर त्याचा विसर्ग करता आला असता, परंतु आता रात्री एवढं पाणी भयानक सोडलं आणि आता बंद केलंय. आमचं म्हणणं आहे तुम्ही बाकीच्या खालच्या लोकांचा विचार करा, पन्नास टक्केपर्यंत जरी पाणी ठेवलं नाही, जरी पाऊस पडला तरी वर्षभर तालुका जगू शकतो एवढी अवस्था आहे. परंतु तुम्ही मान्य आहे की तुम्हाला तुमचं नियोजन करावं लागतं, पण तुमच्या नियोजनामध्ये शेतकऱ्याचा बळी जाऊ नये असं आम्हाला वाटतं. सर, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच जर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना की पाऊस आला म्हणजे आता पाऊस किती पडतो या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहेत. तर प्रशासनाला विनंती आहे, हे लेकरं आहेत, यांची शाळा बंद आहेत आणि सगळ्या I think रात्री एकही गावातला असं व्यक्ती नव्हतं की ते झोपलेला होता. तुम्ही आता सकाळी आल्यानंतर सांगितलंय की सगळेजण बॅटऱ्या घेऊन या ठिकाणी फिरत होते. भीती एकच की हेच जर पाणी आज जे शेतात आलेलं पाणी आहे ते जर यदा कदाचित आमच्या गावात म्हणजे गावामध्ये जर आलं तर या ठिकाणी काय होईल. त्यामुळे प्रशासनाला विनंती, कृपया सूचना देत राहा आणि सूचना देऊन या ठिकाणी पाण्याचा विसर्ग सोडावा आणि या लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करावा.
शेतकरी आहे तिथं, मला विचारायचं की आपली सरकारला माहिती काय मदत मागणार आपण, किंवा आता बघा लोक तर ओला दुष्काळ करा जाहीर करा सरसकट म्हणतात, आपल्या तर जीवनाचा प्रश्न आहे, पण तरी सुद्धा सरकारकडून काय मागणी?
शासनाने काल आमचं इथं म मंडळ आलं होतं, अधिकारी मंडळ महसूलचं, तर त्यांनी काय म्हणले पिकं थोडे हिरवे दिसायलेत, असे दिसायलेत, पण आज अशी परिस्थिती आहे की गावाचा संपर्क तुटला, एवढं पाणी सोडण्यात आल्यामुळं सगळ्या शेतीचे सगळे आर्थिक नुकसान झालेलं आहे. म्हणजे पीक पाणी पूर्ण गे हे होऊन गेलं. तर याच्याकरता ओला दुष्काळ जाहीर करावा आणि स्वतः आताची आता एवढ्या पाणी तातडीनं करावा, म्हणजे लक्षात येईल. काल अधिकारी मंडळ आलं पण नुसतं चातूर मातूर गप्पा मारून मोकळं होऊन गेलं.
अगदी म्हणजे महसुलाचे अधिकारी येत आहेत आणि दिसणारं पीक हिरवं दिसत आहेत, लाजा वाटल्या पाहिजे. झाडाची पानं हिरवी दिसत आहेत, पण त्याला माल लागलेला आहे का नाही, त्याला बोंड आहेत का नाही, त्याला शेंगा आहेत का नाही हे त्याला कळायला पाहिजे. परंतु तात्पुरत्या स्वरूपाच्या भूलथापा देत आहेत. शाळेतले विद्यार्थी इथं आहेत, गावातले नागरिक आहेत, इमर्जन्सी आली अत्यावश्यक सेवेमध्ये आम्ही कुणाकडे बघावं, कुणाकडे जावं, त्यामुळं आता आपल्याला शांत बसता येणार नाही असं म्हणतात. माय लेकरूसुद्धा रडल्याशिवाय माय पाजत नाही, आपल्याला शासनाच्या दरबारी जावं लागेल. बापू, तुमचं काय मत आहे? का काहीच नाही?
नाही नाही, मत आहे ना. आमच्या सगळ्या <clears throat> lower दुधनाचं पाणी अचानक सोडलं आणि रात्री दोन तास पाऊस होता, पूर्ण शेती नष्ट झाली.
बोला ना मग.
याच्या अगोदर बिन सर्वे झाला, म्हणजे पाणी गेलं. आज काल मंडळ अधिकारी आले, तात्काळ मदत.
याची तात्काळ मदत होणं गरजेचे आहे, म्हणजे शेतकऱ्याला कमीत कमी दिलासा मिळेल. <clears throat> तात्काळ मदत होणं गरजेचे आहे. वेळोवेळी मी मी जाणून बुजून एक वाक्य बोलतो, माझ्याकडे लक्ष द्या.
वेळोवेळी त्या वड्याचा प्रश्न, ते घेटुळीचा प्रश्न निघालेला होता. गेले अनेक प- वर्षापासून अ, त्या पुलाची मागणी प्रलंबित आहे. सगळेजण मागणी करतायत, परंतु पाऊस आला की आम्हाला आठवण होते आणि पाऊस गेली की पुन्हा आम्ही विसरून जातो. परंतु आता आम्हाला हा मुद्दा निकाली काढायचा आहे. या ठिकाणी आपण तूर्तसा थांबूया, आपल्याला शेतामध्ये जाऊन बघायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक त्या ठिकाणी आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जय जवान, जय किसान. आपण काय करू?